शरदचंद्र पवार यांनी लवासा सिटीमध्ये जो हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला आणि ते लवासा सिटी गुंडाळून ठेवण्याचं काम करावं लागलं, त्या लवासा सिटी प्रकरणात शरद पवारांच्या दारासमोर जाऊन उपोषण करावं. तुम्हाला धनंजय मुंडेच का दिसतात? आणि राहिला प्रश्न धनंजय मुंडेवर, तुम्ही एवढी आग धनंजय मुंडेच्या बाबतीत तुमच्या मनात नाही पाहिजे, तुमच्या पोटात धनंजय मुंडेच्या बाबतीत एवढी आग असणं गरजेची नाही. पण यांच्या यांना काय झालं, धनंजय मुंडेंनी यांचा पक्ष सोडला, तेव्हापासून हे धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याचं काम करतायत आणि गेल्या शंभर दोनशे दिवस त्यांनी मीडिया ट्रायलसुद्धा यांनीच सुपारी दिलेली होती. धनंजय मुंडेला संपवण्यासाठी, धनंजय मुंडेला जेलमध्ये पाठवण्यासाठीचा केविलवाना प्रयत्न होता, बाकी काही नाही. परंतु त्याच्यात ते यशस्वी झाल्या नाहीत. परंतु आता पुन्हा त्यांनी तो केविलवाना प्रयत्न सुरू केला आहे. आणि जर तुमचा स्वतःचा भाऊ तुमचा ऐकत नाही तो सत्तेसाठी आणि जर कुठेतरी स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुमचा पक्ष फोडत असेल आणि तुमच्या पक्षातून दुसऱ्या पक्षात पक्ष तुमचा पक्ष चोरत असेल तर तुम्ही भुजबळ असतील, कुठं मलिक असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील, यांना टार्गेट करण्याची गरज नाही ना. तुमचा राग तुमच्या भावावर अजित पवारावर पाहिजे, ज्याला तुम्ही जे नाही ते दिलं आ आणि तो आज अर्थ खातं सांभाळतोय, उपमुख्यमंत्री सांभाळतोय आणि तुम्ही त्यांचं राग तुम्ही जर ओबीसी नेत्यावर काढत असाल तर ओबीसीना हे कळून चुकलं आहे की तुम्हाला O B C, S C, S T, मुस्लिम चालत नाही, आदिवासी तुम्हाला चालत नाही, तुम्हाला फक्त तुमच्या घरात सत्ता लागते. आणि पाठीमागं आत्ता ते अजित पवारसुद्धा काहीतरी ओबी ओबीसींच्या मुलांनी पी एच डी धारकाचा विषय निघाला तर एका घरात पाच पी एच डी कसे करू शकतात? मग मला अजित पवारांना सुद्धा हा प्रश्न विचारायचा की तुमच्या घरात एवढे दोन खासदार, दोन आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री एवढे पदं तुम्हाला कसे चालतात? तुमच्या घरात तर पाच पाच पदं आहेत ना, पाच पाचपेक्षा जास्त, म्हणजे तुम्हाला सगळं तुम्हाला चालतं, परंतु ओबीसी म्हटलं की तुमच्या पोटात दुखतं. हे पवार कुटुंबीय अतिशय जातीवादी, यांना ओबीसींनी आता या इथून पुढं पवार कुटुंबियांना बायकॉट करणं गरजेचं आहे, यांच्यापासून चार हात लांब राम राहणं गरजेचं आहे. आणि खरं तर पवार कुटुंबियाची आता लोकप्रियता संपलेली आणि येणाऱ्या काळात ती संपलेली तुम्हाला पाहायला मिळतील.
आबा, एकीकडे जर बघायला गेलं तर ओबीसी समाजाचं एक म्हणणं आहे की ज्यावेळेस पार्थ पवार यांचा जो घोटाळा झाला होता जमिनीचा, त्या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे यांनी एक वक्तव्य केलं होतं की पार्थ हे असं करू शकत नाही, हा आम्हाला विश्वास आहे. परंतु धनंजय मुंडेच्या बाबतीत त्यांचं एकीकडे वक्तव्य की धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यानंतर मी बीडमध्ये येऊन उपोषण करेन आणि पार्थ पवारांच्या बाबतीत असा विश्वास व्यक्त करतात, याकडे कसं पाहताय?
खरं तर सुप्रिया सुळेंना लाज वाटली पाहिजे, स्वतःचा भाचा असं करू शकत नाही आणि त्याच्यात धडधड पुरावे निघले, त्यांनी ती स्टॅम्प ड्युटीसुद्धा बुडाली शेकडो कोटींची आणि त्याच्यामध्ये त्यांचं नाव येऊनसुद्धा तिथं म्हणजे पार्थ पवारला क्लीन चिट द्यायला त्या तात्काळ लगे उतावीळ झाल्या. परंतु ओबीसी नेता, एखादा आक्रमक ओबीसी नेता आणि जो ज्याच्यामुळं महाराष्ट्रभर सत्ता मिळते अशा नेत्यांना जर संपवण्यासाठी तुम्ही षडयंत्र करत असाल तर ओबीसीत कदापि हे विसरणार नाही ना. आम्हाला कळून चुकलं आहे, तुमचा पक्ष फुटलेलाच नाही, तुमचे कारखाने वाचवण्यासाठी, तुमची सत्ता वाचवण्यासाठी तुम्ही केलेलं शरद पवारांनी अजित पवारांनी केलेली मिलीभगत आहे. फक्त तुम्ही टार्गेट कोणाला करता? त्या अजित पवारासोबत गेलेले मंत्री असतील, आमदार असतील, यांना टार्गेट करायचं. पण तुमच्या घरातलं तुमचं एकच आहे आणि ही नौटंकी आता जास्त दिवस चालणार नाही. सगळ्या लोकांना कळलं आहे आणि सगळे लोक तुमची तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय आता स्वस्त बसणार नाहीत.
आबा, याच प्र भेटीवर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू देखील म्हणाले की धनंजय मुंडे यांना जर मंत्रिपद दिलं तर शंभर वाल्मिक कराड आणि हजारो त्याच्या टोळ्या ज्या आहेत ते या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतील.
एकतर धन धनंजय देशमुख आता संतोष भैया देशमुखांच्या हत्येला एक वर्ष होऊन गेलं आहे. आम्ही वारंवार म्हणत आलोत की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, भर चौकात फाशी दिली पाहिजे. परंतु त्यामध्ये धनंजय मुंडेंचा काय संबंध? परंतु एखादा ओबीसी नेतृत्व संपवण्यासाठी केलेलं प्रयत्न आहे. मग आता जरांगे जरांगे इथे येऊन नाक खुपसण्याचं काम करतो, मग जरांगेचा संबंध माझी गाडी जाळली, मग जरांगेचा तो राईट हँड आहे. आता जरांगेची जरांगे म्हणतो माझा काय संबंध नाही, मग त्यांनी गाडी घेतली, आता जरांगेने त्याच्या गाडीचं उद्घाटन केलं, मग माझी गाडी जाळल्याप्रकरणी जरांगेची नार्कोटिक्स झाली पाहिजे, जरांगेला अटक झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही धनंजय मुंडेला जर आरोपी ठरत असाल तर जरांगेसुद्धा त्यामध्ये आरोपी आहे ना. परंतु आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं ही परिस्थिती बीड जिल्ह्यामधील बजरंग सोनवणे असतील, यामध्ये पंडित असतील किंवा सोळंके असतील, ह्या लोकांना जरांगे असतील, ह्या लोकांना ती लागलेली आणि त्यातूनच आता धनंजय देशमुख यांना स्वप्न पडालेत राजकारणात येण्याचे. खरं तर त्यांनी त्यांच्या भावाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. आजपर्यंत ते खाली वाकून मीडियासोबत बाईट देत होते, पण आज असे वर ताईट मान करून बाईट द्यायला सुरुवात केली. त्यांनी आता त्यांच्या भावाला न्याय देण्याऐवजी त्यांना सत्ता आणि पैसा मिळवण्यासाठी बाकी प्रयत्न, बाकी काही नाही. त्यांना धनंजय मुंडेला टार्गेट केलं म्हणजे हे बजरंग सोनवणे असतील किंवा सोळंके असतील किंवा प पंडित असतील, हे देत असतील ना माल मसाला हा बोलण्यासाठी आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडेला टार्गेट करणं सुरू आहे. परंतु माझे खरं तर धनंजय देशमुखांना सूचना आहे की तुमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही लढा, विनाकारण कोणाला टार्गेट करून राजकारण करू नका. संतोष भैया देशमुखाला, संतोष अण्णा देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामाणिक मागणी आहे आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, परंतु याच्यात राजकारण आणता कामा नये.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे होते. त्यांनी सुप्रिया सुळेंवर निशाणा साधत बीडमध्ये उपोषण करायच्या अगोदर बारामतीमध्ये स्वतःच्या चुलत भावाच्या विरोधात त्यांच्या दारामध्ये उपोषण करा अशा कडक शब्दात वाघमारे यांनी सुप्रिया सुळेंवर टीका केलेली आहे. नक्कीच या प्रकरणात पुढे काय घडतंय तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार.